नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात अमेरिकेला जो इशारा दिला त्याचबरोबर भारतीयांना देखील सावधगिरीची सूचना केलेली आहे. त्यांनी अतिशय स्पष्टपणे प्रतिपादन करताना सांगितलेलं आहे की भारतीय शेतकरी, मच्छीमार आणि पशुपालक यांच्या हिताला मी कोणतीही इजा होऊ देणार नाही. त्यासाठी वैयक्तिक आयुष्यात काही किंमत चुकवावी लागली तरी देखील माझी तयारी आहे. एक गोष्ट मी नोटीस केलेली आहे की गेल्या दोन दिवसामध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातल्या सुप्त संघर्षाची बातमी जगभरातल्या सगळ्या प्रमुख वर्तमानपत्रांनी, यूट्यूब चॅनलनी केलेली आहे. त्यात थोडीशी सकारात्मक गोष्ट अशी म्हणजे यात भारताला आंतरराष्ट्रीय माध्यमांचा, मी भारतीय माध्यमांकडे लक्ष देत नाही. मागे मी अर्णव गोस्वामीबद्दल एक वक्तव्य केलं होतं तर अनेकांना राग आला की अर्णव गोस्वामी देशभक्त आहेत, त्यांना तुम्ही अशा कशा बोलू शकता वगैरे. सांगायचा मुद्दा हा की जे आंतरराष्ट्रीय माध्यम आहेत ते याच्याकडे कसं बघतात ते महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं अशासाठी आहे कारण त्या त्या देशांमध्ये काय मतप्रवाह आहेत हे समजण्यासाठी त्याचा थोडा उपयोग होऊ शकतो. तिथेही मॅनिप्युलेशन केलं जाऊ शकतं, पण तरी देखील थोडा उपयोग होऊ शकतो. आता सगळीकडे त्याच्यात आणि त्याच्यातही डाव्या मंडळींचा, म्हणजे कारण त्यांच्या दृष्टीने अमेरिकेतल्या डाव्या मंडळींसाठी ट्रम्प हा सगळ्यात मोठा शत्रू आहे आणि मोठ्या शत्रूला जर एक दुसरा शत्रू निर्माण झाला असेल आणि तो देखील आपल्या दृष्टीने शत्रू असेल, पण तरी देखील त्याची बाजू घ्यायला क्वचित हरकत नाही आणि त्यामुळे अशा लोकांचाही थोडासा पाठिंबा भारताला मिळताना दिसतोय. पण एवढा पाठिंबा असून पुरेसा नाही आहे. भारतीय माध्यमांबद्दल जसं म्हणलं की आपण खूप जास्त ऑप्टिक्सला महत्त्व दिसतो. एखाद्या फोटोमध्ये दोन नेते, तीन नेते येऊन त्यांनी शेकहँड केला काय, त्यांनी एकमेकांना भेटून त्यांनी हस्तांदोलन केलं काय, कुठल्या करारावर सह्या केला काय, आपल्याला वाटतं की आता भारत रशिया चीन एकत्र आलाय, आता भारत चीन एकत्र आलाय, आता अमेरिकेचं काही खरं नाही. असं जगात फोटो अपॉर्च्युनिटीनी दोघं जणं उभे राहिले, तिघं जणं उभे राहिले तर त्याच्यामुळे काही ते दोन देश एकत्र आलेत असं होत नाही. दोन देशांमधले संबंध असतात, त्याच्यात अनेक पदर असतात, अनेक मतभेद असतात, अनेक प्रकारच्या गोष्टी असतात. नुसत्या नेत्यांनी एकत्र आल्याने हे मतभेद भरून निघत नाहीत. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा व्यक्तिगत अहंकार त्यांनी अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाशी गुंफलेला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत असं म्हटलं जातं की जेव्हा ते पहिल्यांदा दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाले तेव्हा त्यांना असा सल्ला देण्यात आला होता की तुम्ही अमेरिकेला जाऊ नका, अमेरिकेच्या अध्यक्षांचा किंवा त्यांच्या लोकांचा फोन देखील उचलू नका. आठवा, गेली दहा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला किती वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्यात आला होता. अमेरिकेने तुम्हाला व्हिसा दिला नव्हता, अमेरिकेच्या माध्यमांनी तुमची यथेच्छ बदनामी केली होती आणि त्यामुळे याचा बदला घ्या, त्यांना दाखवून द्या की ती जी केली होती ती तुमची चूक होती. तेव्हा नरेंद्र मोदींनी त्यांना उत्तर दिलं होतं की माझ्या वैयक्तिक मानापना मानापना मान अपमानापेक्षा भारताचा मान सन्मान माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे आणि भारत आणि अमेरिका ही यांच्यातले संबंध हे देशाच्या हिताच्या दृष्टीने आवश्यक आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी अमेरिकेशी बोलणार, अमेरिकेशी संवाद साधणार, अमेरिकेला भेट देणार. आणि एका प्रकारे गेल्या काही दशकातले सगळ्यात प्रो अमेरिका पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींकडे बघितलं जातं. पण डोनाल्ड ट्रम्प यांचं तसं नाही आहे. त्यांचा वैयक्तिक अपमान हा ते अमेरिकेचा अपमान झाला, ते कोणाशी तुलना करायची ते मी तुम्हाला सांगायची गरज नाही, पण आपण म्हणजे राज्य, आपण म्हणजे देश, अशा प्रकारे त्यांचा दृष्टिकोन आहे आणि वैयक्तिक अपमानासाठी कोणत्याही पातळीला थराला जायची त्यांची तयारी आहे, ज्याच्याबद्दल स्वतः त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी, त्यांच्याच एकेकाळच्या त्यांच्याच सहकार्यांनी याच्याबाबत शंका व्यक्त केलेली आहे. पण जर भारताने अशाच प्रकारची खंबीर भूमिका कायम ठेवली, म्हणजे धरून चाला की या महिन्याच्या अखेरीस पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनमध्ये जाऊन शी जिनपिंग आणि व्लादिमीर पुतीन यांच्यासोबत त्यांनी फोटो काढला, पुढच्या महिन्यात व्लादिमीर पुतीन भारतात आले, तर ट्रम्प याला कशा प्रकारे उत्तर देतील हे आत्ता सांगता येत नाही, पण ते कशाही प्रकारे उत्तर देऊ शकतात ही मात्र वस्तुस्थिती आहे. ट्रम्प भारताला गुडघे टेकायला लावण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. याच्यामध्ये अमेरिकेतल्या भारतीय तरुणांना ज्यांना अजून नागरिकत्व मिळालेलं नाही आहे, ग्रीन कार्ड मिळालेलं आहे किंवा ग्रीन कार्डच्या प्रक्रियेत आहेत, त्यांचं ते त्याला वेळ त्याला दिरंगाई लावणं, किंवा जे खूप अतिशय उच्च शिक्षित नाही आहेत किंवा अगदी ज्या ज्या सगळ्या बिग टेक कंपन्या आहेत त्याच्यातल्या अतिशय वरिष्ठ पदावर नाही आहेत, त्यांना त्रास देऊन त्यांना अमेरिका सोडायला भाग पाडणं किंवा अमेरिकेच्या विद्यापीठात प्रवेश झालेल्या आपण जाणाऱ्या लोकांना व्हिसाच न देणं किंवा त्यांच्याविरुद्ध काहीतरी कारवाई करणं, अशा प्रकारच्या गोष्टी करून ट्रम्प भारताला नमवण्याचा प्रयत्न करू शकतात. दुसरी गोष्ट जसं म्हणलं की भारत आणि अमेरिकेतला व्यापार तसा काही फार नाही आहे. म्हणजे अमेरिकेचा जागतिक व्यापार बघता त्यात भारताशी असलेला एकशे पंचवीस तीस अब्ज डॉलरचा व्यापार आणि त्याच्यात सेवा क्षेत्रातले आणखीन चाळीस पन्नास अब्ज डॉलर, हा काय आकडा फार मोठा नाही आहे. भारताचंही स्थानिक म्हणजे देशांतर्गत खर्च बघता जवळजवळ अडीच लाख कोटी डॉलरचं आपलं इंटरनल कन्झम्पशन आहे. त्याच्यात एकशे पंचवीस तीस डॉलरच्या अब्ज व्यापाराने त्यातल्या सत्याऐंशी अब्ज डॉलरच्या निर्यातीने तसा काही हा फार मोठा आकडा नाही आहे. परंतु त्यातला जो खास करून श्रिम्प्स किंवा म्हणजे जे झिंक म्हणजे असे जे शिंपले त्यातले किंवा काही सी फूड म्हणजे झिंगे किंवा इतर काही गोष्टी यांचा जो निर्यातीचा भाग आहे किंवा मग जे आपण ज्याला हातमाग किंवा कलाकुसर, दागिने अशा ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर खूप साऱ्या श्रमिकांचं, खूप साऱ्या शेतकऱ्यांचं, खूप साऱ्या कोळी बांधवांचं रोजीरोटी अवलंबून आहे. आणि त्यामुळे हा निर्यातीचा मार्ग बंद झाला तर शॉर्ट टर्ममध्ये त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळू शकतो. आणि ट्रम्प त्याच्यात भरीत भर म्हणून अमेरिकेकडे भारताची बऱ्यापैकी इत्यंभूत मार माहिती आहे आणि त्यामुळे भारताच्या दुखत्या नसेवर अमेरिका टाचणी टोचू शकतात. आपली परीक्षा बघायला आपण काही मागे हटणार नाही आहोत, पण त्याच्यामुळे वेदना मात्र निश्चितपणे होणार आहे. तिसरी गोष्ट, या देशामध्ये जयचंदांची काही कमी नाही आहे. आत्तापर्यंत जे जयचंद लोक मोदी आणि ट्रम्प यांच्या मैत्रीवर आक्षेप घेत होते, त्याच्याबद्दल नावं ठेवत होते किंवा अमेरिकेबरोबर भारताला एवढी जवळीक करायची काय गरज आहे असा प्रश्न विचारत होते, चीनबरोबर ज्यांनी गुप्त करार केले होते अशा लोकांना अचानक अमेरिका प्रेमाचं भरतं दाटून आलं तर आश्चर्य वाटणार नाही. कदाचित ट्रम्प आपल्या रचनेचा फायदा घेऊन, अमेरिकेच्या रचनेचा वापर करून हे जे सगळे इथल्या लोकांचे इथल्या लोकांचे जे आरोप चालू आहेत, निवडणूक आयोगात कशा प्रकारचा घोटाळा झाला आहे, मतदान मॅनेज केलं जातं आहे, त्याला हवा द्यायला अमेरिका आपल्याकडच्या एन जी ओजचा, आपल्याकडच्या माध्यमांचा वापर करू शकतं. आणि हे इथले जे अमेरिका आणि भारत मैत्रीवर बोटं दाखवत होते ते लगेच अमेरिकेच्या मदतीने इथे सत्ता बदल करण्याचे प्रयत्न करू शकतात, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून म्हटलं दुर्दैवाने आपल्या हातात अमेरिकेचे ज्याला वीक पॉईंट्स हे फार नाही आहेत, कारण आपण आपले पन्नास लाख लोक अमेरिकेत काम करतात, अनेक जण अमेरिकेचे नागरिकच आहेत, अनेक जण नागरिकत्वाच्या वाटेवरती आहेत, अनेक जण एच वन बी विजावर किंवा अशा याच्यावर गेलेले त्यांना देखील अडचणीत आणण्याचे प्रयत्न केले जाऊ शकतात. आणखीन एक प्रयत्न ट्रम्प यांच्याकडनं केला जाऊ शकतो की भारताच्या ऊर्जा सुरक्षेवर घाला घालण्याचा प्रयत्न ट्रम्प यांच्याकडनं होऊ शकतो. त्यांना माहिती आहे की जरी आपण रशियाकडनं मोठ्या प्रमाणावर तेल घेत असलो तरी इतर जे देश आहेत, म्हणजे जे साठ पासष्ट टक्के जे आपण तेल घेतो त्यातले अनेक देश हे अमेरिकेचे मित्र देश आहेत. अमेरिकेकडनं स्वतः आपण मोठ्या प्रमाणावर तेल घेतो आणि त्यामुळे इथेही अमेरिका भारतावर प्रेशर टाकण्यासाठी या देशांवर प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. तुम्हाला वाटेल मी काय तुम्हाला घाबरून ठेवतो, म्हणजे यातल्या सगळ्या गोष्टी होतीलच असं नाही. समांतर वाटाघाटीही सुरू आहेत, कदाचित त्या वाटाघाटींना यश येईल. इतरही मार्गांनी प्रयत्न सुरू आहेत, त्याच्याबद्दलही मी पुढच्या दोन चार मिनिटात बोलणार आहे. पण काय काय होऊ शकतं, आपण आर्टिकल थ्री सेवन्टी चित्रपट बघितला असेल, त्याच्यात तुम्ही बघितलं असेल जेव्हा कलम तीनशे सत्तरच्या तरतुदी काढायचं ठरवलं जातं तेव्हा पाकिस्तान किंवा पाकसमर्थक लोक कशा कशा प्रकारे त्यात खोडा घालू शकतात याची ते यादी बनवतात की ड्रायव्हरच संपावर गेले तर गाड्या चालणार नाहीत, नंतर मग संप झाले तर काय होईल, अमरनाथ यात्रेवर हल्ला झाला तर काय होईल, अशा सगळ्या शक्यतांची ती ते लोक चाचपणी करत असतात. तशीच गोष्ट आपल्यालाही करावी लागेल, पण अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. मला असं वाटतं की आपली जी ताकद अमेरिकेत आहे, हे भारतीय समाज ही आपली ताकद आहे. अमेरिकेच्या सगळ्यात मोठ्या कंपन्यांच्या वरिष्ठ पदांवर भारतीय लोक आहेत, अमेरिकेत माध्यमात भारतीय लोक आहेत, अमेरिकेच्या प्रशासनात पन्नास खासदार आहेत अमेरिकेचे की जे भारताच्या जवळचे आहेत. पण अशा वेळेला भारतीय लोकांनीही भारताच्या बाजूनी भूमिका घ्यायची गरज आहे. म्हणजे नवा जो बाडगा मुसलमान आहे तो आणखीन जोरात बांग देतो, ही गोष्ट अमेरिकेतल्या भारतीयांबाबतही खरी ठरता कामा नये. कारण अनेकांचं हे याच्यात लपवायचं काही कारण नाही आहे. आपल्याला अमेरिकेचं नागरिकत्व कधी मिळेल माहिती नसतं, पण अमेरिकेत गेल्यावर पहिली गोष्ट करतात की आपलं मूल अमेरिकेला जन्मात येईल आणि आपलं मूल अमेरिकेला जन्मात आलं की त्याचा पासपोर्ट अमेरिकन झाला की मग आपलाही पासपोर्ट अमेरिकन होईल, या विचाराने तिथे जाणार आहे. आणि या विचाराने गेल्यावर मग आपल्या देशासाठी काही भूमिका घ्यायची तर कशाला उगाच मध्ये पडायचं. आपल्या नागरिकत्वाचा पाथवे, नागरिकत्व मिळवण्याचे आपले प्रयत्न आहेत ते कुठेतरी क्षीण होतील अशी भीती त्यांना वाटणं आणि त्यामुळे कोणतीच भूमिका न घेणं, बोटचेपेपणा दाखवणं हे शक्य आहे. शेवटी माणूस काय करेल, कोणत्या गोष्टींच्या प्रभावाखाली निर्णय घेईल हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण असं असलं तरी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुमच्या विचार करण्याने गोष्टी होणार नाही आहेत. ट्रम्प कसा विचार करतात त्याच्यावर गोष्टी होणार आहेत. आणि त्यामुळे कोणत्या प्रकारे भारताला त्रास देण्यासाठी आणि मग कोणाचा कोणाला ब्लॅकमेल करून, कोणाचा दबाव टाकून, मोदींना सगळ्यात जास्त टेन्शन याचं आहे की सगळ्यात जास्त याच्यामध्ये प्रभावित होणारे लोक त्यांचं गृहराज्य असलेल्या गुजरातचे आहेत. कारण गुजराती लोक सगळ्यात जास्त संख्येने अमेरिकेत आहेत, त्याच्या खालोखाल तेलुगू आहेत, पंजाबी आहेत. आणि मग जर अमेरिकेने ठरवून अशा काही गोष्टी केल्या तर भारताच्या राजकारणावर कसे परिणाम होऊ शकतात? दुर्दैवाने भारतामध्ये स्थिर सरकार असलं तरी एका पक्षाचं सरकार नाही, आघाडी सरकार आहे. पुढच्या दोन तीन वर्षात अनेक गोष्टी होणं अपेक्षित आहे. याच वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. मोदींना यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. मी काय असं नाही म्हणते मोदींनी निवृत्ती घ्यावी, परंतु एका प्रकारे पुढच्या पाच वर्षात भारतात एक पंतप्रधानपदी मोदी राहू शकतात, पण जे सहकारी, जे त्यांच्याबरोबरचे वरिष्ठ सहकारी आहेत ती टीम बदलून नवीन टीम येण्याची प्रक्रिया सुरू होण्याच्या त्या आसपास आहोत. आणि त्यामुळे अशा प्रसंगी अशा काही गोष्टी झाल्या की त्याचे व्रण कदाचित गोष्टी सुधारतील, महिन्याभरात परिस्थिती पूर्वपदावर येईल, पण पुढच्या आठवड्यात शेअर बाजार पडू शकतो मोठ्या प्रमाणावर. अजूनपर्यंत शेअर बाजार बऱ्यापैकी हे घसरत असला तरी तुटलेला नाही आहे. पण असे परिणाम, कारण जगभरातले पंचावन्न टक्के पैसा हा अमेरिकन शेअर बाजारात आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींच्या परिणामांची आपल्याला कल्पना असणं, त्याची तयारी असणं आवश्यक आहे. कारण रात्र वैऱ्याची आहे, कदाचित सकाळ चांगले, सकाळी पुन्हा गोष्टी पूर्वपदावर येतील. अमेरिका भारत संबंध जसं म्हटलं की एका व्यक्तीवर अवलंबून नाही आहेत. पंचवीस वर्ष दोन्ही देशांमध्ये अनेक वेगवेगळी सरकारं, वेगवेगळ्या पक्षांची सरकार आली तरी हे संबंध सुदृढ राहिलेले आहेत, पुढे पुढे जात आहेत. त्याचा वेग कमी असेल, पण या लोकांना वाटतं भारत रशिया संबंध हे भारत अमेरिका संबंधांची बरोबरी करू शकतात, तर ते शक्य नाही आहे. रशियाबद्दल माझा वैयक्तिक काही राग नाही आहे, आकस नाही आहे, पण दुर्दैवाने आज रशिया गोरा अरब देश झालेला आहे. गोरा अरब देश, त्यांच्याकडे फार काही देण्यासारखं भारताला नाही आहे. त्यांची अर्थव्यवस्था भारताच्या अर्धी आहे, अर्धी. आणि त्यामुळे भारत रशिया आल्याने, भारत चीन एकत्र आल्याने होऊ शकेल, पण आपण ऑलरेडी चीननी आपले कपडे काढून घेतलेले आहेत. भारत चीन व्यापारात भारताची निर्यात पंधरा अब्ज डॉलर आणि आयात शंभर अब्ज डॉलर आहे. आणि त्यामुळे जेवढं आपण अधिक सहकार्य चीनबरोबर वाढवू ते शंभर ते दोनशे अब्ज डॉलर आयात होईल आणि निर्यात पंधरा अब्ज डॉलरची पंचवीस अब्ज डॉलर पण होणार नाही. ऑप्टिक्स आपण करणं आवश्यक आहे, अमेरिकेवर प्रेशर टाकणं आवश्यक आहे, परंतु त्याला मर्यादा आहेत, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे नरेंद्र मोदी जेव्हा म्हणतात माझं वैयक्तिक आयुष्यात मला त्याचं नुकसान होऊ शकतं, पण मी भारतीयांचं हित, शेतकऱ्यांचं हित, मच्छीमारांचं हित, कोळ्यांचं कोळी बांधवांचं हित, पशुपालकांचं हित, त्याच्याशी मी प्रतारणा करणार नाही. तेव्हा त्याच्यामागे नक्कीच एक मोठी काळजी, चिंता आणि भविष्यात दिसणाऱ्या गोष्टींची नांदी असते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.